नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव. हरभरा बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात कोणत्या बाजारपेठेमध्ये हरभऱ्याला किती बाजारभाव मिळाला आहे हे आपण चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. सुरुवातीला जर तुम्ही चॅनल नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बघूया हरभरा मार्केट जे आहे याच्यामध्ये आजच्या मितीला सर्वाधिक बाजारभाव आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. तर तो कोणत्या मार्केटमध्ये मिळाला आहे आपण जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रात हरभऱ्याचा येत्या काही दिवसामध्ये अंदाज काय असणार आहे. हरभरा आणखी बाजारभाव वाढणार आहे. जो चना आहे तो नऊ हजारपर्यंत जाणार आहे आणि इतर जो आहे लोकल जो हा सहा हजार साडेसहा हजारपर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे. बघूया महाराष्ट्रात मार्केटचे रेट कशा पद्धतीने होते. पहिली मार्केट जे आहे उमरेड. उमरेड हरभरा मार्केटमध्ये एक हजार साठ क्विंटल आवक आली आहे. पाच हजार चारशे ते पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड सोय हरभरा मार्केटमध्ये मिळायला मिळते. उमरेडमध्ये सर्वाधिक दर जो मिळाला आहे पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, सरासरी दर जो आहे पाच हजार पाचशे चाळीस रुपये. उमरेडचा विचार जर केला तर आवक या ठिकाणी स्थिर असल्याचा आपल्याला बघायला मिळतं. यानंतर पुढील मार्केट जे आहे त्याच्यामध्ये एकूण हरभऱ्याची आवक जर बघितली तर आवक आलेली आहे बीड एकशे सदोतीस क्विंटल, सरासरी दर जो आहे पाच हजार शंभर ते पाच हजार चारशे रुपये. बीडमध्ये सर्वाधिक दर मिळाला आहे पाच हजार चारशे, सर्वात कमी दर मिळाला आहे पाच हजार शंभर रुपये. बीडचा विचार जर केला तर बीडमध्ये बाजारभाव स्थिर असल्याचं बघायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे नागपूर दोन हजार सातशे चौऱ्याहत्तर क्विंटल आवक आली आहे. पाच हजार तीनशे ते पाच हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर या शहरामध्ये मिळाला आहे. एकूण नागपूरचा विचार जर केला तर सर्वाधिक बाजारभाव पाच हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये नागपूरमध्ये आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. नागपूर हरभरामध्ये चांगली आवक आपल्याला गेल्या काही दिवसामध्ये बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढील बाजारभाव वणी दोनशे अठरा क्विंटल आवक आलेली आहे. पाच हजार चारशे ते पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव वणी हरभरा मार्केटमध्ये मिळायला मिळते. सर्वाधिक बाजारभाव पाचशे नव्वद रुपये पाच हजार नऊशे रुपये मिळालेला आहे. मुरुम चारशे पस्तीस क्विंटल आवक आली आहे. पाच हजार सहाशे ते सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुरुम या शहरामध्ये बघायला मिळतात. मुरुममध्ये सर्वाधिक आवक आलेली आहे सहा हजार शंभर, बाजारभाव जो आहे सहा हजार शंभर. मुंबई एक हजार अडतीस क्विंटल आवक आली आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक दर सात हजार ते आठ हजार आठशे रुपये मुंबई या शहरामध्ये मिळाला आहे. मुंबईमध्ये सर्वाधिक बाजारभाव अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति किलो आहे. त्यानंतर हिंगोली पाच चारशे, मुरुम सहा हजार, उमरेड चार हजार, भद्रावती पाच चारशे, उम उमरेड पाच आठशे, वणी पाच पाचशे, परतूर पाच सहाशे, तळोदा सहा तीनशे, तासगाव पाच पाचशे, घाटंजी पाच चारशे, बीड पाच चारशे, भंडारा पाच सातशे, उमरगा पाच सहाशे, जळगाव पाच सातशे, राजुरा पाच सहाशे, भोकर पाच चारशे, पैठण पाच चारशे, राहुरी वांबोरी पाच हजार तीनशे रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजच्या महत्त्वाच्या ठिकाणचे काही हरभरा बाजारभाव. आपल्या परिसरात हरभरा बाजारभाव काय आहे आम्हाला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर तूर, सोयाबीन, मका, हरभरा यांचे लेटेस्ट अपडेटेड रेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये हरभऱ्यामध्ये चांगली तेजी बघायला मिळणार आहे, कारण आवक काही ठिकाणी चांगल्या प्रमाणात घटत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.